तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 12 जुलै 2025 रोजी देऊळगाव राजा तालुक्यातील भरोसा शिवारात धाड टाकून सुरू असलेल्या वरली मटका व एक्का बादशाह या जुगार खेळांवर मोठी कारवाई करत तीन जुगारांना रंगेहात पकडले. यामध्ये 68,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विशेष म्हणजे ही संपूर्ण कारवाई अंढेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतच पार पडली, पण स्थानिक पोलिसांना याची साधी कल्पनाही नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. या घटनेने अंढेरा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले असून अंधारात कोण हा सवाल गावकऱ्यांच्या चर्चेचा विषय बनला आहे. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांच्या मार्गदर्शनात विशेष गुन्हा विभागाचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या सूचनेवरून ही कारवाई करण्यात आली. या कारवाईनंतर गावकऱ्यांत संतापाची लाट उसळली असून अनेकांनी स्थानिक पोलीस यंत्रणा ही अवैध व्यवसाय मालकाशी हातमिळवणी झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. सातत्याने सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर कारवाई करण्यासाठी बुलढाणा शहरातून पथक येते, त्यावरून स्थानिक पोलीस निष्क्रिय होते की जाणून बुजून दुर्लक्ष करत होते, हा प्रश्न स्थानिक ग्रामस्थांच्या चर्चेचा विषय बनला आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.